राजेश पावडे मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले छत्र्यांचे वाटप आषाढी एकादशीचे औचित्य साधक नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेश पावडे मित्रमंडळ यांच्या वतीने नांदेड शहरातील कल्याण नगर परिसरातील सम्राट चौक येथे दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी छत्र्यांचे वाटप करण्यात आले खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले यावेळी छत्र्या घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते राजेश पक्षाचे कार्यकर्ते यांनी आपल्यातर्फे त्यांच्यातर्फे एक सामाजिक कार्य म्हणून सर्वसामान्य गरीब माणसांना पावसाळ्यामध्ये काम येण्यासाठी उन्हाळ्यामध्ये काम देण्यासाठी क्षत्री पाठपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्यानिमित्त आज त्यांनी एक मनोदय व्यक्त केला की उत्तर भागातील लोकांना जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांना गरीब माणसांना क्षत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात तेन आज हा शुभारंभ झाला तर आज आम्ही एक तर आषाढी एका दिशच्या निमित्तानं या भागातील सर्व गोरगरीब जनतेला माननीय खासदार आपले लाडके खासदार वसंतराव चव्हाण साहेब प्रफुलजी सावंत आमचे अठर साहेब या सर्वांनी मिळून आम्ही छत्री वाटपाचा कार्यक्रम पोरगरीब जनतेसाठी आम्ही इथे ठेवला होता या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार वसद चव्हाण साहेब होते आपले शमीम अब्दुल्ला आपले काय मसूद अहमद साहेब रहीम शेख एकनाथराव मोरे आनंदराव चव्हाण हे सगळेजण आले होते या कार्यक्रमाला छत्र्याचं वाटप या भागामध्ये आज आम्ही आमचं उद्घाटन करून खासदार साहेब जात्राच्या क्षेत्रा काही वाटप केल्या आणि आता छत्र्याचं वाटप रेग्युलर होणार आहे सर्व जनतेला टप्प्याटप्प्यानं छत्र्याचं वाटप होणार आहे त्या भागामध्ये नांदेडचा तोड्याचा भाग असो कीर पुरा पुराणचा एरिया असो देगलूर नाक्याचा एरिया असो आणि नंतर ग्रामीण भागातील काही असतो तुमचा संतानगर असो एकता नगर असो या भागातील काही असतो या टप्प्याटप्प्यानं आम्ही जवळपास मॅक्झिमम क्षेत्रे वाटण्याचा प्रयत्न करा प्रत्येक गौरगरिबाला छत्र्याचा वाटप पावसाला करणार आहोत आणि या उपक्रमामध्ये आमचा एकच उद्देश आहे की सर्व धर्म समभाव ही भावना काँग्रेसची सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं या खासदार साहेबाला या भागातून जवळपास चाळीस हजाराची लीड मिळाली आणि नांदेड उत्तर, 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 उत्तर मुळं खासदार साहेब निवाले ते जनतेचे आभारही व्यक्त करणे आणि काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत या छत्र्याचा एकच उद्देश आहे की खासदार साहेबांचे आभारही होतील म्हणजे आभार मानणं होती जनतेचं या भागातील जनतेला पुन्हा सुद्धा काँग्रेसच्या बाप मागे राहणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या मागे राहण्यासाठी आम्ही जनतेचे सेवा करण्यासाठी आम्हाला त्यांनी संधी द्यावी त्यांनी आशीर्वाद द्यावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम वाढवत आहोत येणाऱ्या काळामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष दे नाना पटोले साहेब असतील आपले काँग्रेसचे वरिष्ठ नेते असतील आपले आम्ही देशमुख साहेब असतील सर्वांची आम्ही सभा घेण्याचा प्रयत्न करत आहोत येणाऱ्या काळामध्ये राजधीत शाहू महाराजांचे तीनशे वर्ष झाल्याबद्दल त्यांचा एक आमचा मानस आहे आमचे सटकर आहेत प्रभुजी सावंत आहेत या सर्वांचा सत्यपाल सावंत आहेत या सर्वांनी मिळून आम्ही एक शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम कार्यक्रमाचा त्या कार्यक्रमामध्ये आमचा नाना पटोले साहेब असतील आपल्या साहेब असतील यांना आम्हाला एक पुरस्कारही द्यायचा आहे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यामध्ये ती सुद्धा तारीख आम्ही फायनल करून हा मोठा सुद्धा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे तरी सर्व जनतेला आमची विनंती की आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं पण आम्हाला आशीर्वाद द्यावेत आम्हाला एकच सांगावं की आम्ही आमच्या शब्दा खातर आम्ही आपलं आपल्यासाठी रात्रंदिवस दिवस होतो आम्ही काम करू एवढी गावी देतो आणि मी राजेश पावडे कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी संचालक जिल्हा मंदिर ती बँक आणि बँकेतही काही काम असते तुम्ही सांगायचं आम्ही सदैव आपल्या सेवेत आहे बँकेचं कर्ज वाटपाचं काम जोरात चालू आहे तिथे सुद्धा काही कमी जस सर्व शेतकऱ्यांना सुद्धा एकच सांगणे छत्री आज वाटप व्हायला मी तुम्हाला घ्यायला येतो उद्यापासून पाऊस जोरात चालू होईल ही ईश्वर प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र